आहोत कुळथाचं पिठलं. त्यासाठी मी कुळीथ भाजून घेते. कुळीथ लालसर होईपर्यंत भाजायचे आहे बघा, चांगले लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आता मी कुळीथ आहे ना भरडून घेते, मिक्सरला लावून घेते, त्याची साली काढून घेते. हे पाहू शकता आपण, मी मिक्सरला लावून भरडून घेतले आणि दळून घेतले. हे त्याचं पीठ बघा. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. कढई झालेली आहे, कढई गरम झालेली आहे. 2 चमचे तेल टाकूया आणि त्यामध्ये थोडंसं जिरं घालूया. मिरची घातली ओली, कांदा घालत आहे आणि कढीपत्ता घालत आहे. कांदा लालसर होईपर्यंत परतून घेऊया. हळद घालत आहे पाव चमचा. कांदा चांगला परतला आहे आणि ग्लासभर आपण पाणी ओतायचं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत कांदा शिजवून घ्यायचा. आपण आता पीठ टाकत आहोत. 2 चमचे पीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालत आहे आणि एक कोकम घालायचं आहे, कारण पित्त होत नाही कोकम घातल्यानंतर. सारखं ढवळत राहायचं. हे कुळीथ पाहू शकता तुम्ही, हे सगळे 1 किलो कुळीथ आहेत. हे मी भाजून घेतले आणि भरडून घेतले आणि ते साली काढून घेतले आणि नंतर मिक्सरमध्ये हे वाटून घेतले आणि त्याचं मी हे पिठलं बनवून दाखवलं तुम्हाला. आपण आता आपलं हे तयार आहे बघा पिठलं. चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. पावसाळ्यामध्ये कुळथाचं पिठलं पौष्टिक आहे आणि त्यामुळे नक्की करून बघा तुम्ही.